श्री स्वामी समर्थ. स्वामींवर संपूर्ण विश्वास ठेवला की कालही तुमच्या विरोधात वागत नाही. जेव्हा आपण मन, शरीर आणि आत्मा यांनी संपूर्ण समर्पण स्वामींना अर्पण करतो, तेव्हा आपले नशीबही आपल्यावर कृपावंत होते. स्वामींच्या चरणी असलेले निःस्वार्थ समर्पण आणि विश्वास कालालाही झुकवण्याची ताकद ठेवते. जेव्हा आपल्यातील मीपणा नाहीसा होतो, तेव्हा स्वामी कृपा नक्कीच प्राप्त होते. मन कितीही अस्वस्थ असो, एकदा श्री स्वामी समर्थ म्हणा आणि बघा, अंतःकरणातली शांती स्वतः चालून येईल. मनात अनेक विचार असतात, अस्वस्थता असते, पण एकदा का आपण निस्सीम श्रद्धेने श्री स्वामी समर्थ म्हटले की हे शब्दच औषध ठरतात. या नामात अशा तरंग लहरी आहेत ज्या अंतःकरणाची कालवा कालव शांत करतात आणि मनात नवी ऊर्जा निर्माण करतात. स्वामींवर श्रद्धा असेल तर जीवनात कधीच हार पत्करावी लागत नाही. जीवनाच्या संघर्षात हार स्वाभाविक आहे, पण स्वामींवर श्रद्धा असेल तर ती हार तुम्हाला स्वीकारायची गरजच वाटत नाही. कारण तुम्हाला माहीत असते, स्वामी माझ्या पाठीशी आहेत. ही श्रद्धा म्हणजे विजयाची पहिली पायरीच. तुमचे मन जेव्हा थकले असेल, हताश झाले असेल, तेव्हा फक्त डोळे मिटा आणि मनातल्या मनात म्हणा, श्री स्वामी समर्थ. आयुष्यात असे क्षण येतात जेव्हा मन खचते, रडावेसे वाटते, काही सुचत नाही. अशा क्षणी शब्द नकोत, उपाय नकोत, फक्त डोळे मिटा आणि हृदयातून उच्चारा, श्री स्वामी समर्थ. हळूहळू तुम्हाला वाटेल की कोणीतरी अदृश्यपणे तुमच्या डोक्यावर हात ठेवलाय. कोणत्याही संकटात शांत राहायचे सामर्थ्य श्री स्वामी समर्थ या मंत्राच्या नामस्मरणात आहे. संकटाचं स्वरूप काहीही असो, मानसिक, आर्थिक, कौटुंबिक, जर तुम्ही दररोज श्री स्वामी समर्थ या मंत्राचे मनोभावे नामस्मरण करत असाल तर कोणतेही वादळ तुमचे शांत मन उधळून लावू शकत नाही. कारण स्वामींचे नामस्मरण हेच मनाचे कवच आहे. स्वामी फक्त देव नाहीत, ते प्रत्येक भाविकाचे हक्काचे घर आहे. आपल्याला आयुष्यात एक असे स्थान लागते जिथे आपण आपले दुःख, थकवा, वेदना मांडू, बोलू शकतो. त्या स्थानीच समाधान सापडते. स्वामी म्हणजेच ते हक्काचे घर जिथे कोणतेही बंधन नाही, फक्त प्रेम आणि स्वीकार आहे.
कधी कधी आपण इतके दुःखी असतो की बोलणेही शक्य होत नाही, शब्दही सोडून जातात. पण मौनातून वाहणाऱ्या भावनांनाही जे समजतात ते म्हणजे स्वामी. तुमच्यामुळे न बोललेलेही त्यांना समजते. इतकी ही नात्याची आत्मिक जुळवणूक आहे. काही जण म्हणतात नशिबातच नाही आहे, पण जेव्हा स्वामी कृपा करतात तेव्हा ते आपल्या कर्माची दिशा बदलून देतात. योग्य प्रयत्न आणि नामस्मरण याच्या जोडीने स्वामींचे आशीर्वाद असेल तर नशिबातले लिहिलेले सुद्धा पुसता येते. आपण रात्रभर विचारात, चिंता आणि थकव्याने झोपतो, पण सकाळी उठताना जर पहिले स्मरण श्री स्वामी समर्थ असे असेल तर ती सकाळ तुमचे जीवन बदलू शकते. स्वामींचे नाम म्हणजे नवी सुरुवात, नवा श्वास, नवा आत्मविश्वास. स्वामींचे नामस्मरण म्हणजे अंतःकरणातील अंधाराला नष्ट करणारे तेजस्वी दीप. मनातला अंधार, भीती, निराशा यावर कोणताही बाह्य प्रकाश काम करत नाही, पण श्री स्वामी समर्थ असे हृदयातून उच्चारले की ते दीप बनून अंतःकरणात उजाला करतात. स्वामींचे नाम हे प्रकाशाचे रूप आहे. जिथे सर्व मार्ग थांबतात तिथून स्वामी तुमचे नवे मार्गदर्शन सुरू करतात. आयुष्यात कधी वाटते की आता काहीच उरले नाही, सारे मार्ग बंद, सारे प्रयत्न निष्फल, पण याच क्षणी स्वामींचे अदृश्य मार्गदर्शन सुरू होते. जिथे आपली शक्ती संपते तिथून स्वामींची कृपा सुरू होते. जय जय स्वामी समर्थ.